इथे sakshi चर्चा सुरू आहे.
अरे जीवन, त्या sakshi नको राहू जाऊ, ती मुलगी नाही रे चांगली.
चांगली नाही म्हणजे काय चांगली नाही? जराशी दाढी आणि जराशी मिशी जर समजा तिची कट केली तर चांगलीच आहे ना हो. काय वाईट आहे तिच्यात?
नाही रे, तुझ्या अभ्यासावर परिणाम होतोय, असे 10 वर्ष व्हायला गेलेत.
दादा, परिणाम व्हायचाच म्हणल्यावर कसं, त्या sakshi चा माझा हृदयावर परिणाम झालाय आणि चांगला झालाय, त्यामुळे ते परिणाम sakshi चा जे झालाय ना, आनंद आहे मला, आनंद.
एक तुझा चांगला मित्र आहे म्हणून मी तुला चांगलं सांगतोय.
तुम्ही चांगलं सांगायला मला सगळं मान्य आहे, पण sakshi पण चांगली आहे दादा. sakshi शिवाय कसं मन लागत नाही हो माझं. बरं वाटतं जरा असल्यावर sakshi.
तुला तुला कसं कळत नाही रे सांगितलेलं? तुझ्या डोक्यात काय गाढवाचा गोपी भरलाय काय?
चांगली आहे ती sakshi, इथंच असते, फक्त माझ्यासोबत असते sakshi.
अरे गावाकडं पटांगणामध्ये हागायला बसल्यावर जसे डुकरं आजूबाजूला गोळा होतात ना, तसे तिच्या आजूबाजूला पोरं गोळा होतात.
आजूबाजूला पोरं गोळा होत असतील, कारण कसं चांगली पोरगी दिसली तर पोरं गोळा होणारच, पण sakshi चा जीव फक्त माझ्यावर आहे, ती माझ्यासोबत असती ना, आपल्याला काय पाहिजे हो अजून?
बरं एक काम कर, तुझ्या गाडीची चावी दे, माझ्या मित्राला भेटून आलो मी 10 मिनिटात.
गाडीची नाही दादा, मला sakshi ला मला थोडंसं बाहेर जायचं होतं.
अरे दे रे बाबा, 5 मिनिटात जाऊन आलो मी.
चाबी देतो पण लवकर यावं, कारण sakshi वाट पाहत असेल, बाहेर जायचं आहे मला.
नाही, 10 मिनिटात जाऊन आलो, दे.
लवकर या, लवकर या.
हा दे दे.
इथे जीवन यांच्याविषयी चर्चा सुरू आहे.
ऐक ना, जेवण येईन बरं का इकडे, जेवणचे इकडे अभ्यासिका आमच्या इकडेच आहे, येईल तो.
हम्म. अरे नाही, तो लायब्ररीमध्ये बसलेला असेल.
सारखी लाळ चाटत हिंडतो, पाठीमागे पाठीमागे, इकडे तिकडे, चहा जेवण हे ते सारखं पाठीमागं पाठीमागं करत चालतो.
अरे तो पहिल्यापासून नालायकच आहे, मला माहिती आहे.
नालायक आहे थोडासा, जास्त नाही.
पण तू कसं काय सेटिंग लावली त्याच्यासोबत?
मी नाही लावली, त्यांनी लावली माझ्यासोबत.
असं मागं पळून पळून.
हा, मी त्याला कटवायचा प्रयत्न करते पण नाही सोडत तो मला तो.
अरे
आणि मी पण त्याला खूप टाकते माहितीये का, शॉपिंग, मेसचे पैसे, सगळं लायब्ररीचे पैसे, पेपरचे पैसे, क्लासचे पैसे, सगळं त्याच्यातच घालते, सोडत नाही त्याला.
अरे त्याला सवयच आहे. हम्म. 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 मग ते झालं की दुसरं
हा, हा गेला की तो, ते गेला की तो, मग खूपच.
मजा आहे तुझी. अरे मी त्याला नेहमीच सांगत असतो, sakshi मुलगी खूप चांगली आहे, तुझ्या आयुष्यात आली म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो ना.
हम्म.
मग अजून कसं चाललाय तुझा अभ्यास?
एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित चाललाय ना?
हम्म. अरे पण तू जीवन येईल ना?
नाही, तो इकडे कशाला यायचा?
अरे येईल येईल.
नाही नाही, इकडे नाही येणार.
अरे दिसतोय तो, इकडनं बघितलंच मी.
कुठे?
हा येईल.
तुला तुडवाईला कुत्र्यासारखा मित्र गारव्यामध्ये वनव्यासारखा.
आला रे जीवन.
सांगायची गरज नाही, तिचे काय डोळे फुटलेले नाही तर दिसते तिला बी. काय म्हणला होता? मित्राला घ्यायला जायचंय. कोण आहे मित्र?
जीवन फक्त आम्ही चहा घेत होतो.
तू का बस. मित्र कोण आहे?
अरे जीवन, मी मित्राला भेटून आलोय, पण येताना मला sakshi भेटली, ती म्हटली मला लायब्ररीला जायचंय, मग मी तिला घेऊन आलो.
ही लायब्ररी आहे का?
जीवन आमचं तसं काहीच नाही.
का चहाच्या कपात बसून अभ्यास करता का तुम्ही?
अरे नाही बाबा, तुझ्यामुळे ओळख झाली म्हणून तर मी तिला घेऊन चाललो होतो लायब्ररीला.
माझ्या मला अरे धोका दिला रे, धोका दिला तो. हा?
जीवन आमचं तसं काही नाही.
तू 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 शांत बस. केसानं गळा कापला रे तो हा.
केसानं गळा कापला का नाही? तुया कोणी अपेक्षा नव्हती रे. एकच मित्र होता मला तू चांगला, तू अभि धोका दिला रे बाबा.
जीवन, अरे तसं काही नाहीये.
हिनं दिलेला धोका तरी सहन करू शकलो असतो रे बाबा, मित्र खंजीर खूप बसला रे बाबा, खंजीर खूप.
जीवन तसं काही नाही रे जीवन.
अरे तसं काय नाही जीवन.
तसं मग कसं आहे, कसं आहे?
अरे बाबा तसं काय नाही, काय नाही, फक्त मी तिला घेऊन आलो रे.
हा मग कसं आहे? अरे अरे मग घेऊन डायरेक्ट यायचं ना बाबा तिकडं माझ्याकडं. इथं मधात तर मी सकाळपासून तुझ्यासोबत चहा प्यायचा म्हणून चहा प्यायला नाही मी,
जीवन तसं काही नाही.
अरे मीच म्हटलं रे चहा, अरे मीच म्हटलं रे तिला चहा प्यायला चल.
आणि तू इथं चहा प्याली. भराभर फुरके हाणाले तुम्ही चहाचे. बापा बापा, मला तिथं चौकात आवाज येऊ लागला तुमच्या चहाच्या ह्याचा. हे तू धोका देशील अशी मला बिलकुल अपेक्षा नव्हती रे, बिलकुल अपेक्षा नव्हती. बापा बापा, अवघड झालं माझं. आता कुणाकडे पाहू मी मित्र म्हणून?
अरे गणेश, तू तर sakshi ला घेऊन गार्डनमध्ये येणार होतास, आणि हा कोण आहे?
काय करू, प्रेमामध्ये पडले मला कोडे, sakshi ने तर चांगलेच माझे लावले आता.